आता आपण करतोय AMBOLYA. इथे मी हे पीठ तयार करून घेतलं आहे. याच्यामध्ये मी चार ग्लास तांदूळ आणि एक ग्लास उडीद डाळ हे मी एक सहा सात तासांसाठी भिजवून ठेवलं होतं. त्याच्यानंतर मी मिक्सरला हे फिरवून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून रात्रभर फर्मेंट करायला ठेवून दिलं आहे. हे आपलं असं आता तयार झालेलं आहे. आता आपण याच्यात करणार आहोत AMBOLYA. बघू शकता तुम्ही, घट्टच ठेवायचं आहे.
इथे आता मी फ्राईंग पॅन ठेवला आहे. याच्यामध्ये आता मी जरासं तेल लावून घेणार आहे. असं पूर्ण तव्याला आपण आता इथे तेल लावून घेणार आहोत.
आता आपण याच्यावर घालून घेणार आहोत आपल्या AMBOLYA. दोन चमचे घ्यायचे कारण आपल्याला जाडसर आंबोळी तयार करायची आहे आणि त्याला असं एका साईडला असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. गोल गोल फिरवायचं आहे, परतून नाही घ्यायचं, गोल गोल फिरवायचं आणि त्याला थोडं मंद आचेवर व्हायला द्यायचं आहे. तुम्ही थोडंसं थोडंसं तेल वरतून थोडं थोडं आपण त्याच्यावर आता तेल वरतून सोडणार आहोत आणि त्याला होऊन देणार आहोत. आता याच्या कडा सुटायला लागल्यात. सगळ्या साईडने आपण त्याच्या कडा सोडून घ्यायच्यात. कसे इथे जाळी तयार झाली आहे. आता ह्याला आपण दुसऱ्या साईडने परतून घ्यायचं आहे आणि त्याला दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे.